मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा की मी याच्यामध्ये कोणती महत्त्वाची माहिती सांगितलेली ही ती जेणेकरून तुम्हाला कोणाला उपयुक्त ठरू शकते. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट करून सांगा की मी व्हिडिओ कसा बनवला आहे. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का, किंवा अशा गोष्टीवरती म्हणजे युजफुल ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला तुम्हाला आवडेल का? तर पुढं मी तुम्हाला इथं सांगते, इथं मी तेल बनवलेलं आहे. आपल्या कोणत्याही दुखण्यावरती हे तेल कामं येणार, तर पुढं कंटिन्यू करा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज बनवलेला आहे. हा व्हिडिओ तर महत्त्वाचा काय आहे, तर एक तेलाची माहिती देणार आहे. तेलाची माहिती म्हणजे काय, तर तेल कशावरती काम करणार आहे, ते तेल आपल्या दुखण्यावरती काम करणार आहे. तर त्या तेलासोबत तुम्हाला तुमची जी दवा गोळी असेल ते सुद्धा चालू ठेवायची आहे. की हे तेल लावतात म्हणून तुम्हाला तुमची दवा गोळी कुठल्या जर असेल डॉक्टरच्या सल्ल्याने घेत असाल तर दवा गोळ्या बंद करायच्या नाही आहे. तर सर्वप्रथम तर हे तेल कशावरती काम करतं ते मी सुरुवातीला सांगून देते, नंतर मग व्हिडिओच्या नादामध्ये एखाद्या वेळेस विसरून जाईन, तुम्ही म्हणता मग ताई सांगितलं नाही, असं नको व्हायला. तर तेल हे जर आपलं गुडघे दुखत असतील, पाय दुखत असतील किंवा टाच पायांना बघा हे होतं, पायांना झणझणी अशी येते, म्हणजे मुंग्या आल्यासारखं होतं, आगाग होती टाचांना, भरपूर अशी आगाग होती टाचांना. तर डॉक्टरकडे गेलं, डॉक्टर सांगतात कॅल्शियम वगैरे कमी आहे. तर मला असं वाटतं तुम्ही दवा गोळ्या घ्या, पण त्याचबरोबर घरगुती हे तेलसुद्धा यूज करा, त्यानेसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी आराम येईल असं माझं मत आहे. आता तुम्हाला कितपर्यंत आराम येतो कितपर्यंत नाही ते तुमच्या यूज करण्यावरती आहे किंवा तुमच्या त्या शरीरावरती आहे किंवा तुमचं दुखणं जास्ती असू शकतं, तेलाच्या ह्याच्यापेक्षा जास्त असू शकतं. म्हणून मी सुरुवातीला सांगते की तुम्ही हे तेल वापरून बघा, तुमचा बऱ्यापैकी तुम्हाला आराम येईल, बऱ्यापैकी आराम येतो. पण तेलाने काही नुकसान होणार नाही. तुम्हाला जर एक बॉटल लावून बघायची किंवा 8-10 दिवस लावून बघायचं, फरक पडला तर यूज करू शकता तुम्ही. तुम्ही स्वतः घरी बनवून हे तेल लावू शकता. आणि हे तेल तुम्हाला सांगितलं गुडघे दुखत असन त्याच्यावर आराम येतो. परत म्हणजे आपल्याला जर एकदमच काम होत नाही, खूप गुडघे दुखत आहे, दवा गोळ्या घेतोय किंवा दवा गोळ्या नाही घेत, काही काही जण नाही घेत बघा, माझ्यावानीच आहे, मी सुद्धा लवकर दवाखान्यात जात नाही, गेलं तर जाते नाही तर नाही. जर जास्त दुखायला लागलं जाते, कमी दुखत असेल तर मी सुद्धा जात नाही. तर असंच प्रत्येकाचं असतं, काही काही जणांचं असतं, काही काही जण जातात, काही काही आपण महिला काय करतो लगेच जात नाही, तेल वगैरेच लावतो किंवा घरामध्येच छोटी मोठी म्हणजे मेडिकलची गोळी वगैरे असेल ती खातो किंवा लवकर जात नाही, आपण दुर्लक्ष करतो. म्हणून मी म्हणते महिलांसाठी तर उपयुक्त आहे की हे तेल बनवून ठेवलं का आपल्याला म्हणजे कामं तर आपल्याला करावंच लागतात बघा. किती दुखलं किंवा नाही दुखलं, उठत बसत थांबत कामं करावं लागतात. म्हणून माझं असं म्हणणं आहे की तेल लावलं, आराम आला का आपण लगेच उठून कामही करू शकतो, आपल्याला आरामही येईल, सारखं सारखं दवाखान्यात जायची गरज नाही. त्यासाठी मी तेल बनवलं आहे. तर हे तेल परत सांगते, गुडघे दुखत असन ते थांबतील, कमी होतील, एकदम थांबतील ही गॅरंटी मी देत नाही, पण तुम्हाला बऱ्यापैकी आराम येईल. आणि पायाला गोळे येत असन त्याच्यावर लावू शकता. चमक भरली असन, एखाद्या वेळेस चमक तर निघलीच, मी तुम्हाला सांगितले पुढं, पण चमक निघतेच, पण एखाद्या वेळेस नाही पण निघत, पण एखाद्या वेळेस निघन पण या तेलाने जर आला तुम्हाला आराम, तुमची चमक निघली, कारण चमकेचं खूप बेकार असतं, जसं दुखण्याचं बेकार तसं चमकीचंही खूप बेकार असतं. चमक काय काय वेळेस बघा भरली ना तर निघत नाही. भरपूर जणांचं मी ऐकून आहे किंवा बघितलेलं आहे सुरुवातीला, चमक काय काहींची ना चमक निघत नाही ताईंनो. त्याच्यामुळं जर एखाद्या वेळेस चमक निघली या तेलाने तर चांगली गोष्ट आहे. छोटी मोठी चमक असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आपल्याला रेग्युलर यूज करायचं आहे. रात्री झोपता वेळेस कसं यूज करायचं ते पण सांगते. रेग्युलर रात्री झोपता वेळेस यूज करायचं आहे. 15 दिवस यूज करायचा आहे. तुम्हाला 15 दिवसाच्या आतच रिझल्ट समजेल, त्यावर तुम्ही स्वतःहून लावता. आणि जेव्हा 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 तुम्हाला असं वाटतं की आता झालं, आता कमी झाले, ते तेल तसंच ठेवायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा दुखणं वाटन, असं वाटन की बाबा आज आज थोडासा पाय दुखतोय, मग त्यावेळेस रात्री झोपता वेळेस तुम्ही लावायचं आहे. किंवा जास्त दुखत असेल तर तुम्ही कधीही लावू शकता ते तेल. असं नाही की रात्री झोपता वेळेस कधीही लावू शकता. कोमट गरम करून थोडासा मसाज द्यायचा आहे ते तेलाला आणि लावायचं आहे. आपल्याला थोड्या वेळाने आराम भेटन, एक दीड तासाने आराम भेटन, किंवा जास्त दुखत असेल तर लगेच थोडासा आराम आपल्याला जाणवतो. आणि जर मानेची छोटी मोठी नस दबली असेल, डॉक्टर सांगतात, किंवा आपल्याला खूपच दुखत आहे आता दवाखान्यात जायला पण वेळ नाही किंवा नंतर जाऊ, तर आपण त्यावेळेस ते तेल थोडंसं गरम करून चोळू शकतो मानेला किंवा कमरेला, पाठीला, हाताला असं चोळू शकतो त्वरित आरामासाठी. जशी आपण गोळी खातो, झेंडूबाम लावतो, त्याचप्रमाणे हे तेल काम करतं. किंवा काय बोलतात ते, सुजन वगैरे असेल तुम्हाला, सूज आली असेल पायांना खूप, तिथंही लावू शकता. सूज आले बघा पाय खूप दुखतात, तर तिथंही तुम्ही लावू शकता. तुमचा कंबर दुखत असेल, पाठ दुखत असेल, काही कोणतंही दुखणं असू द्या, म्हणजे किती दुखत असू द्या, तुम्ही त्याच्यावरती हे तेल लावू शकता. एकदा लावून बघा आणि जर तुम्हाला फरक पडला, तुम्ही समोरच्यापर्यंत ह्या तेलाचं माहिती सांगू शकता. तुम्ही त्यांना रेसिपीसुद्धा सांगू शकता. म्हणजे कसं असतं ना, माझं तर असं असतं की मला जे माहीत आहेत चांगल्या गोष्टी ते मी समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जर माझ्यामुळं कोणाचं एखाद्याचं जरी भलं होत असेल, एखाद्याला जरी आराम पडत असेल, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ती खूप म्हणजे महत्त्वाची आहे, खूप मोठी गोष्ट आहे. त्याला जर आराम भेटत असेल तर, असं माझा हेतू असतो. आणि तर मी इथं सांगितलेलं आहे तुम्हाला तेल कसं कशावरती यूज करायचं आहे. केसांना वगैरे तेल लावायचं नाही ताईंनो, कारण की ह्याच्यामध्ये म्हणजे ना गरम वस्तू असतात. ह्याच्यामध्ये गरम म्हणलं तर म्हणजे कसं आपण थोडंसं वेगळं असतं. वेगळं म्हणजे काय एवढं वेगळं नाही, पण तरी पण थोडंसं जास्त प्रमाणात असतं, तेल कमी असतं आणि त्या गोष्टी आपण थोडं जास्त प्रमाणात घालत असतो, कारण की आपण दुखण्यावरती आहे ते दुखणं खेचून घेण्याचं काम करतात. त्याच्यामुळं आपल्याला डोळ्यांना किंवा फेसला किंवा केसांना असं म्हणजे लावायचं नाही. जिथं आपले बघा केस खूप नाजूक आहे, केसांची स्किन, केसांसाठी आपण किती भारी भारी प्रोडक्ट वापरतो. त्याच्यामुळं असं म्हणजे दुखण्यावरचं जे आहे ते तुम्ही केसांना वगैरे लागू देऊ नका, फेसला नका, डोळ्याला नका, कारण की ना आपली फेसची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते, खूप नाजूक असते. त्याच्यामुळं ना आपल्या फेसला, डोळ्यांना अशा केमिकल केमिकल नाही बोलणार, अशा ज्या म्हणजे पेन क्लिनरच्या वस्तू ते बोलतो ना आपण, दुखण्यावरच्या असतात ते. आपण झेंडूबाम बघा, झेंडूबाम आपण डोक्याला लावतो इथं फक्त. तर झेंडूबाम आपण डोक्याला लावतो, त्याच्यामध्ये एवढं केमिकल नाही आहे म्हणून आपण डोक्याला लावतो. पण ते आपण डोळ्याला लागू देतो का? नाही लागू देत. आपण घाबरतो बापरे. आणि डोळ्याला जरी लागलं एखाद्या चुकून आपला हात वगैरे, तर किती आपल्याला म्हणजे त्रास होतो, आगाग वगैरे होतो, डोळे खोलता येत नाही, पाणी येतं. तसंच मग हे तेल थोडीशी तेवढी काळजी घेणं आपल्यालाच गरजेचं आहे. कारण की कोणाची मान, आता माझी बघा इथं मान दुखत होती, खूप दुखत होती, ती राहिली होती बऱ्यापैकी, पण तरी पण उशी वगैरे घेतली ना, उशी तर मी घेत नाही सहसा, पण तरी पण असं चादर ब्लँकेट घेते मी, उशी घेत नाही, उशी सहन होत नाही. ब्लँकेट घेतलं ना तर माझं ना इथं तरी पण थोड्या वेळाने दुखतं. तर मला डॉक्टरांनी सांगितलेलं इथली नस दबलेली आहे, पण मी काय लक्ष नाही दिलं, मी गेले नाही. मला एक्स्ट्रा काढायला सांगितलेलं, मी गेलेच नाही. भरपूर वर्षापूर्वी मला मला असं वाटतं लॉकडाऊनमध्ये सांगितलं होतं एका डॉक्टरने, कारण की माझं इथं ना अचानक दुखायला लागलेलं, डोक्यात मुंग्या वगैरे येत होत्या. त्यांनी सांगितलं नस दबली वाटतं, एक्सरा काढा. तर मी एक्सरा वगैरे काढला नाही. तर माझी तेव्हापासून जे मान दुखत होती ते अजूनपर्यंत दुखतच होती. आणि मग आता मी हे जे तेल बनवलं ना, म्हणजे आता थोडं कमी झालं होतं. कशाने कशाने कमी झालं होतं, काय केलं मी, तर ते जर माहिती करायचं असेल तर मला एकदा कमेंट करून विचारा, मी सांगन ते मी काय केलं. कोणता दवा नाही, कोणती गोळी नाही, कोणतं औषध नाही, काही नाही, फक्त केली स्वामींची सेवा. तर स्वामींची सेवा काय केली ते तुम्हाला जर तुम्हाला पण असं काही करायचं असेल, स्वामींच्या सेवेतून दवा गोळी न घेता स्वामींच्या सेवेतून बरं व्हायचं असेल, ते मला कमेंट करून विचारा, तर मी तुम्हाला सांगन.
असं जर मला जमलं तर एखादा व्हिडिओ बनवणार, पण आत्ताच नाही, आता सध्या तर नाहीच. जर कमेंट आली तर स्वामींची सेवा काय केली, कशामुळं, कोणत्या सेवेमुळं माझे जेवढे आजार होते, जेवढं म्हणजे छोटे मोठे दुखणं वगैरे होते ते कमी झालं, ते तुम्हाला मी सांगन. तर त्या कमी झालं तर पण तरी पण बऱ्यापैकी मला थोडं थोडं नॉर्मली तर मला असं वाटत होतं, म्हणजे हात वगैरे लावले, उशी वगैरे म्हणजे चाबले, ब्लँकेट वगैरे घ्यायचे ते जास्त मला घेवत नव्हतं, थोड्या वेळाने दुखायचं. तर मी मग ना हे तेल जे बनवलं ना ते इथंसुद्धा लावलं, एकदाच लावलं, माझ्या तर लक्षात पण नाही, कारण की दुखत नाही ना, पण तरी कधी कधी असं जाणवतं. तर एकदा तसं लावलं तर असं चोळलं तर मला बऱ्यापैकी आराम आला, बऱ्यापैकी आराम आला. त्याच्यावर मी सांगते, म्हणजे असं हलकं झाल्यासारखं वाटलं तिथली जागा. थोडीशी माझी इथं सूज आहे, म्हणजे इथं हात लावला ना, काल हेड मसाज जेव्हा केला ना, ऑइल लावलं, तर मला असं जाणवलं की नाही इथं ना थोडीशी सूज आहे, त्याच्यामुळं मला लक्षात आलं. तर ना बऱ्यापैकी हे तेल काम करतं. ताईंनो, मैत्रिणींनो, तुम्ही रेसिपी पाहिजे असेल तर रेसिपी तुम्हाला मी सांगेन. आणि तर मी हे तेल बनवलेलं आहे आणि आता बघूया कशा कशावर काम करतं. अजून नवीनच आहे तेल. आता छोट्या मोठ्या गोष्टी जे जे मला दुखतं तिथे तर मी लावलेलं आहे. मला बघा इथं इथं थोडं दुखत होतं ना, तर सांगितलं तुम्हाला ते त्याच्यावर लावलेलं आहे. माझी पाठ खूप दुखायला लागली होती. 3 महिने, 3-4 महिन्यापासून पाठ खूप दुखायला लागली होती. बहिणीला पण फोन केला, माझी बहीण पण बोलली लक्ष दे म्हणून पाठीकड, पाठीचं चांगलं नाही आहे. तर मग मी हे तेल लावलं, पाठ दुखायची राहिली. 8 दिवसच लावलं, पाठ दुखायची लावली राहिली. एक साईडला इथं दुखत होतं कमरेला, दोन्ही साईडला, पण एक साईडला जास्त दुखत होतं. तर कारण की ना मला इथं खूप आजार <laughs> आहेत माझ्याकडे. इथं ना गाठ पण झाली होती, लॉकडाऊनमध्येच गाठ पण झाली होती. नंतर दवाखाना केलं, गाठीचं पाणी झालं. आणि मग ते तर ते माझं ना दुखतंच, खूप दुखतं. आता सेवा वगैरे केली ना चालू, मी स्वामींची 1 महिन्याची सेवा घेतलेली ती केली, तर त्याच्यामुळे माझं बऱ्यापैकी राहिलं. आणि त्याच्यावर एकदा दवाखान्यातसुद्धा जाऊन आले, एकदा जाऊन आले, त्याच्यामुळंसुद्धा राहिलं. पण आता त्या दिवशी अचानक थोडं म्हणजे एकदम नॉर्मल असं जाणवतं की माझं दुखतंय, तर मी हे तेल तिथं पण लावलं, तिथंसुद्धा हळूहळू कमी होत आहे, थोडं थोडं दुखत आहे. मी तुम्हाला बोलले एकदम तर आपल्याला रिझल्ट भेटणार नाही, पण आराम आहे बऱ्यापैकी. तुम्ही लावल्यावर तुम्हाला समजेल, तुमचं जास्त दुखत असेल ना तर तुम्हाला त्याच्यावर आराम येऊन तुम्हाला समजेल. तिथंसुद्धा राहिलं. टाच माझी दुखत होती, टाचांना अशी आगा फेकत होती, खूप खूप म्हणजे खूप असं टाच दुखत होती. टाच माझी दुखायची राहिलेली आहे, टाच दुखायची राहिलेली आहे, टाच दुखायची राहिलेली आहे, गुडघा राहिला, पाय राहिला, चमक गेली, अशा भरपूर साऱ्या गोष्टींना हे तेल काम करतं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढं व्हिडिओ बघा, पुढं मी तुम्हाला काय काय सांगितलं आहे ते. तर तुम्ही म्हणता ताई हेअर हेअर ऑइल बनवती, शॅम्पू बनवते, आता हे कुठलं तेल, हे पण केसांचं तेल आहे का? तर नाही, हे केसांचं तेल नाही आहे. तर हे तेल खूप म्हणजे खूप गुणकारी आणि खूप महत्त्वाचं तेल मी बनवलेलं आहे. सगळं असं म्हणजे थोडंसं रिसर्च करूनच हे तेल बनवलेलं आहे. मी कोणतीही गोष्ट करते डायरेक्ट बनवत नाही, डायरेक्ट तुम्हाला रिझल्ट बघितल्याशिवाय तुम्हाला मी सांगत नाही. तर त्याचं जी गोष्ट बनवते, वस्तू काही बनवते, तर त्याचं ते बनवून पहिलं मी त्याचं रिझल्ट बघते. 1-2 महिना मी यूज करते, त्याचं रिझल्ट काय आहे, त्याचे म्हणजे त्याचं काय त्याचं होतं, त्याने काय होतं, कशावरती ते काम करतं, ते सुद्धा बघूनच मी नंतर तुमच्यापर्यंत ही गोष्ट मी पोचवत असते. तर असं एक मिनटं ॲडजस्टमेंट बंद करते, कारण की आवाज थोडा माझा कमी येतोय. तर एक तेल बनवलेलं आहे मी. तर ते तेल कशावरती आहे, तर जर आपले गुडघेदुखी, पायदुखी, पायाला गोळे येणं, पायात चमक भरणे, कुठेही चमक भरलेले असू द्या, पाठीमध्ये, मानेमध्ये, कमरेमध्ये, पायामध्ये चमक भरणे, चमकेवरती सुद्धा हे काम करतं. चमक भरणे त्याच्यावरती काम करतं. जर गोळे येत असेल त्याच्यावरती काम करतं. दुखत असेल खूप पाय किंवा दुखत असेल किंवा खूप पायाला जर तुमच्या तळपायाला आहे ना, टाचांना बघा मुंग्या वगैरे येतात, याच्यावर मी व्हिडिओ वेगळा बनवत, पण ह्याच्यामध्ये थोडंसं मी तुम्हाला सांगते. तर जर पायाला तळपायाला बघा मुंग्या वगैरे येतात, टाचांना मुंग्या येतात, अशा आगाग होती, खूप दुखतात टाचा, भरपूर जणांचे दुखतात. माझंही दुखत होतं, एकाच एकाच पायाची टाच दुखत होती. तर एका पायाची टाच दुखत होती, खूप दुखत होती. नंतर नंतर दुसऱ्या पायाची थोडी थोडी दुखायला लागली. तर मी हे जे तेल बनवलेलं आहे, तर ते तेलाने मला ना खूप चांगला असा फरक भेटलेला आहे. तेव्हाच मी तुमच्यापर्यंत हे तेलाचा मेसेज सांगत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की तुम्ही सांगू शकता. मी फक्त तुमच्यापर्यंत पोचवत आहे. घेणं न घेणं ते तुमचं काम आहे. आणि ते तेल म्हणजे ना, जर तुमचं कितीही जुनं म्हणजे असू द्या पाय दुखणं, परत जर तुमची नस दबली असेल तर नसवरती सुद्धा हे काम करतं. मी जर कुठलीही नस दबली असेल, मानेची किंवा पाठीची, म्हणजे असं तर मी बघितलेलं आहे, थोडंफार काम करतं, म्हणजे तुम्हाला हळूहळू आराम देतं. मी असं म्हणत नाही पूर्णपणे बरं होतं ह्या तेलानेच, तुम्ही दवा औषधं घेऊ नका, डॉक्टरकडे जाऊ नका, नाही नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही जे हे तेल आहे ते तेलासोबत तुम्हाला तेवढंच औषधाची किंवा डॉक्टरांची किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यांची सुद्धा गरज आहे. हे फक्त एक आयुर्वेदिक तेल आहे, म्हणजेच होममेड आयुर्वेदिक तेल आहे, घरगुती वस्तूतून बनवलेलं आहे. तर हे केमिकल तर ह्याच्यामध्ये नाही आहे, पण जर प्रत्येकालाच फरक येईल असंही नाही. मला फरक आला किंवा माझ्या घरामध्ये मी ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम होता त्यांना त्यांना लावला, त्यांना फरक आला, तर प्रत्येकालाच फरक येईल असं नाही. शंभरातला एखादा किंवा दोन असू शकतात की त्यांना म्हणजे त्यांना फरक येणार नाही, असंही असू शकतं की मी बोलत तसंच नाही. पण जर तुमचे जर तुमचे खूपच पाय वगैरे दुखत असेल तर एकदा यूज करून बघायला काय हरकत आहे. पाय दुखत असन, कंबर दुखत असन, पाठ दुखत असन, कुठेही दुखत असू द्या किंवा छोटी मोठी चमक भरली असेल, म्हणजे आत्ता चमक भरली आणि ती मग औषध वगैरे लावले आपण, आपल्याकडे असतात तर बघा जल क्रीम असतं, झेंडूबाम असतं, कुठल्याही क्रीमा असतात, आपण ते लावतो मूव वगैरे, पण असर होत नाही. म्हणून मी सांगते हे तेल जर लावताना तर तुम्हाला लगेच असर होईल. एकदा यूज करून बघायला काही हरकत नाही. कारण मी जे तेल बनवलं ते मी स्वतः यूज केलं स्वतःवरती, कारण मी स्वतः एक दुखण्यानी बोलतात ना, दुखण्यानी भरभरलेलं एक तुमच्यासमोर उदाहरण आहे. माझं काय दुखत नाही ते विचारा, काय दुखत नाही ते विचारा, काय दुखतं ते नका विचारू, काय नाही दुखत ते विचारा. डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत दुखणंच दुखणं आहे. त्याच्यामुळं मी ना अशा काही गोष्टी ना सर्च करत असते, बघत असते. मला जास्त करून आहे ना दवाखान्यापेक्षा मला घरगुती गोष्ट करायला जास्त गोष्ट म्हणजे जास्त म्हणजे करायला पण आवडतं आणि त्याचं रिझल्ट बघायलासुद्धा आवडतं. असं नाही की फक्त करायला आवडतं, नाही. जर आपल्याला काही त्रास आहे, काही प्रॉब्लेम आहे, तर मला असं वाटतं की मी मी माझ्या आजारावरची डॉक्टर मी स्वतः बनावा आणि जर माझ्या मी बनवलेल्या कुठल्या गोष्टीचा कोणत्या गोष्टीचा जर असर पडत असेल, फरक जाणवत असेल, तर ती गोष्ट मी समोरच्यापर्यंत पोहोचवावी, असा माझा हेतू असतो. माझा हेतू हा नाही की फक्त म्हणजे की पैसे कमवावं, की पैशासाठी किंवा पैशाच्या हवा, की हे बनवलं त्याच्यातनं पैसे भेटन, ते बनवलं त्यातनं पैसे भेटन, नाही. मला असं वाटतं स्वामींनी मला एक निवडलेलं आहे. मला स्वतः वाटतं, आता समोरच्याला किंवा तुम्हाला काय वाटतं ते मला माहीत नाही. माझं पर्सनल मत आहे की स्वामींनी फक्त मला, म्हणजे फक्त नाही बोलणार, असे बरेच बरेच जण आहेत, पण स्वामींनी एक त्यातली मला एक निवडलेलं आहे की बाबा समाजसेवा नाही म्हणता येणार, की बाबा तुला मी काहीतरी म्हणजे हे देतो, ज्ञान देतो, तर बुद्धी देतो, तू ह्याच्यातनं तू अशाला असं कर, ह्याच्यातून तुलाही आराम येईल आणि समोरच्यालाही ह्याचा तू म्हणजे ह्याचा तू फरक काय बोलतात ना ते, समोरच्याला तुझ्यामुळं फायदा होईल. तर भरपूर जण वैतागलेले असतात बघा, डोकं सॉरी भरपूर जण वैतागलेले असतात दवा, गोळ्या, औषधं किंवा भरपूर जणांची कधी मान दुखती, डॉक्टर म्हणतात नस दबलेली आहे, नॉर्मली असती नस वगैरे दबलेली, तर आपण काय करतो, इलाज वगैरे न करता जे आपल्याकडे जेल क्रीम असती किंवा मूव असती किंवा झेंडूबाम असतो किंवा कोणताही बॉम्ब असतो तो चोळतो, आराम भेटतो तेवढापुरता, नंतर आराम भेटतो तेवढापुरता, नंतर परत आपलं दुखणं चालू होतं. तर हे तेल तुम्ही 1 महिना लावून बघा. मला तर 8 दिवसाच्या आतच ह्याचा आराम आलेला आहे. आराम आलेला आहे. आपल्याला जर नुकसान, तेलाने नुकसान काय होणार आहे बघा, आपण दुखतंय आहे आपलं आणि ते आपण पायावरती, हातावरती कुठेही लावणार आहे. तुम्हाला फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि तुम्ही हे तेल घरी बनवून बघू शकता. मी तुम्हाला याची रेसिपी सांगणार, असं नाही की माझ्याकडनं घ्या, मी बनवलं आहे माझ्याकडनं घ्या किंवा मला याचा फायदा भेटेल, नाही.
मी बनवून दाखवन हे तेल तुम्हाला, रेसिपी ह्याची सविस्तर, जर तुम्हाला पाहिजे असेल तर. मग ते तेल तुम्ही बनवा आणि ते तुम्ही यूज करा स्वतःच्या हाताने, स्वतःच्या खात्रीनुसार म्हणजे बनवा. माझ्यावरही विश्वास ठेवायची गरज नाही. हे तुम्ही सर्व साहित्य आणून तुम्ही बनवू शकता. खूप छान असं म्हणजे तेल आहे. तुम्हाला तेल दाखवते इथं मी. तर हे बघू शकता, हेच ते तेल आहे. तर केसांचं नाही हे, हेच मी तेल बनवलं आहे. तर माझा ना खूप गुडघा अचानक दुखायला लागलेला. तुम्हाला मी गेल्या गेल्या महिन्यात सांगितलं, 1.5 महिन्यापूर्वी गुडघा खूप अचानक दुखायला लागला. एका पायाचा गुडघा, नंतर पाय पण दुखायला लागला, तोच पाय. नंतर त्याच्यामुळं हा दुसरा पायसुद्धा दुखायला लागला अचानक. म्हणजे असं मला माहिती आहे की कामाचा लोड पडला किंवा जास्त मी काम करत होते, त्याच्यामुळं ना मला गुडघा वगैरे दुखायला लागला. पण भरपूर, कारण की वजन पण एवढं नाही. आता मी वेट लॉस करते, तुम्हाला माहीतच आहे, वेट लॉस होत आहे माझा, कमी झालेला आहे. मग माझा गुडघं दुखायचं एवढं कामच नव्हतं, तरी पण दुखायला लागला. मला असं वाटलं आत्ता एवढा तेवढा गुडघा दुखायला लागला, नंतर पुढे जाऊन काय होईल? कारण की मी समोरच्यांचं पण बघते, म्हणजे जे मला सांगतात गुडघे दुखतात, पाय दुखतात, त्यांचे करत एकदा दुखायला लागले की परत राहत नाही, हे मी बघितलं आहे, मलाही माहीत आहे. त्यामुळं मला तिथल्या तिथं डॉक्टरचा पण इलाज करणार होते, पण मला असं वाटलं आत्ताच दुखायला लागलं, लगेच दवाखान्यात जाऊन हे नाही. पण मी काय केलं, म्हणलं चला एक तेल बनवूया, जेणेकरून आपल्याला जर आराम आला तर आपण समोरच्यालाही ते देऊ शकतो किंवा सांगू शकतो, समोरच्यासाठी चांगलंच आहे. तर दवाखान्यापेक्षा तेल बेस्ट आहे. तर मी तेव्हा मग हे तेल बनवलं आणि हे तेल भरपूर बनवलं होतं. तर ते तेल मी ना 8 दिवस लावलं, मी लावलं. मिस्टरांचे खूप पाय दुखत होते, त्यांचं ऑपरेशन झालं पायांचं, वेरिकोजचं. तर 1 महिन्यानंतर त्यांचे म्हणजे कसं आराम नाही, काम वगैरे ते धावपळ करतात, त्यांना आराम करायला सांगितलेलं 3 महिने तरी, पण त्यांनी आराम नाही केला. काम आता धावपळ वगैरे करायला लागतो. तर बिझनेस असल्यामुळं त्यांना सगळी धावपळ त्यांनाच करावं लागते. 24 तास त्यांचं म्हणजे काम, असं नाही की आराम आहे काय. तर मग त्यांचे पण खूप पाय दुखायला लागले ऑपरेशन झाल्याच्यानंतर. 1.5 महिन्याने खूप पाय दुखायला लागले, 1.5 ते 2 महिन्याने खूप पाय दुखायला लागले, खूप म्हणजे खूप पाय दुखायला लागले. डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर म्हणले व्यवस्थित आहे. तरी पण मग मी म्हणले चला तेल बनवूया असं की ते सगळ्यां याच्यावरती उपयुक्त ठरेल. मग तेव्हा मग मी ते तेल बनवलं, स्वतःलाही लावलं रात्री झोपता वेळेस, त्यांनाही लावलं, मसाज करायचा आहे लावून गरम तेल करून, त्यांनाही लावलं, मला लावलं आणि आमच्या दोघांना, त्यांनाही बऱ्यापैकी आराम आला. जेवढे पाय दुखत होते त्यांचे एकदम कमी झाले. 8 दिवस लावलं मी, 8 दिवसाच्या आत कमी झाले, पण 8 दिवसच लावलं. मग कसं होतं ना, आपण दुर्लक्ष करतो, नाही बा आता राहिले, आता दुखायचं राहिलं तर आता नको लावायला. मग तसंच झालं, माझं दुखायचं राहिलं, मी बंद केलं आणि त्यांचे पण पाय दुखायचे कमी झाले, तर मी त्यांनाही पायाला नाही लावलं. अशा प्रकारे तुम्ही जर कंटिन्यू हे तेल आहे ना, मला असं वाटतं 15 दिवस किंवा 1 महिना लावता तर तुम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट भेटेल. माझा पाय दुखायचा राहिलेला आहे आणि आता 4 8 सॉरी 6 8 दिवस अगोदरच, मी सांगणार नाही कोणाचं ते नाव नाही घेते, फक्त सांगते 8 दिवस म्हणजे घरामध्येच 8 दिवस अगोदर किती पहाटे म्हणजे 4:30 वाजता ना समजा मलाच चमक भरली होती पायामध्ये, म्हणजे मी नाव सांगत नाही, तर पायामध्ये अशी चमक भरली होती, पायच हलवता येत नव्हता, पायात चमक भरलेले अचानक. तर उठले, पहिले ते मूव वगैरे लावली, चमक भरली होती, मूव वगैरे लावली मी, मूवने चोळलं, मूव सॉरी जल क्रीम आहे, डॉक्टरांकडूनच घेतलेलं आहे. चमक वगैरे भरले का दुखण्यावरती मी ते लावते पहिल्यापासून. तुम्हाला बोलले भरभरून भरलेलं आहे माझं असं हे पूर्ण शरीर, काय कोणती गोष्ट दुखत नाही, तर ते घरामध्येच असतं जल क्रीम वगैरे. तर मग तरी पण ते जेल क्रीम वगैरे लावले, चोळलं, तरी पण पाय दुखायचा काय राहीना, अजिबात नाही, हलवता येईना, चमक भरली होती, चमक जाईना, काय झालं होतं तेच समजाना. मग मी तेल गरम केलं, तेल गरम केलं, तेल थोडंसं कोमट गरम केलं आणि जिथं इथं चमक भरलेली, जिथं ते दुखत होतं तिथपर्यंत लावलं, वरतून तर खालीपर्यंत एकाच पायाला. मग ते लावलं, चोळलं, जसं ते तेल लावून चोळलं, एक हात मारला, एक ते दुसरा हात लावला, चोळलं, तशी ती चमक निघाली, दुखणं राहिलं, कमी झालं, पाय हलवता आला. असं हे तेलाचं मी स्वतः अनुभवलं आहे. माझ्या गुडघा सांगितलं तुम्हाला खूप दुखत होता, याचा व्हिडिओ मी वेगळा बनवन, पण गुडघा वगैरे खूप दुखत होता, याचा व्हिडिओ वेगळा बनवन. तर आता हे एवढंच <laughs> हेअर पॅक दाखवलं होतं, त्याच्यामध्ये हा व्हिडिओ ॲड केलेला आहे. असं चला मग मी तुम्हाला सांगितलं आहे, तेल तुम्हाला दाखवलेलं आहे ना. हे तेल आहे ना आता एवढं राहिलं ते काढून ठेवलेलं आहे, कारण की ना आमच्या आत्तूचे ना आत्तूचं पण पाय वगैरे दुखतोय खूप, पाय गुडघे वगैरे दुखतात, पाय दुखतात. तर आत्तूंनी फोन केला होता, त्यांना मी बोलले तेल बनवलेलं आहे. मग त्यांची मुलगी येणार आहे आमची, म्हणजे कोमल येणार आहे इकडे, ते बोलले होते येणार आहे. मग मी ती बॉटल ह्याच्यामध्ये भरला, ते एवढंच राहिलं होतं बघा, थोडंसं कमी आहे, त्यांच्यासाठीच भरलेलं. म्हटले जर आले तर देईन, नाही तर एक माझ्याकडे कस्टमर आहे त्यांनासुद्धा द्यायचं आहे, बघू जे येईन त्याला भेटन हे पहिलं तेल. तर कारण की ना मीच बोलले आत्तूला, आत्तू असं असं तेल बनवलं आहे, मला आराम आलेला आहे, त्यांना आराम आलेला आहे, चमक वगैरे निघत आहे, म्हणजे भरपूर गोष्ट होती आहे हे तेल. मग आत्तूला पण कसा गॅप वगैरे आहे ना, कमरेला गॅप वगैरे आहे, त्यांचं पण थेरपी वगैरे चालू झाली, थेरपी वगैरे 3 गॅप होते त्यांच्यासुद्धा, एक गॅप म्हणजे भरला आहे, अजून 2 गॅप काय आहे. तर त्यांचं पण गुडघे वगैरे आता खूप दुखायला लागलेत, पाय गुडघे राहिले होते परत दुखायला लागले. तर त्यांना बोलले एकदा हे तेल यूज करून बघा, आपल्या दवा गोळ्या घेण्याऐवजी तर तेल यूज करायला लागत असेल तर काय फरक आहे, काय म्हणजे काय नुकसान काहीच नाही ना दवा गोळ्यापेक्षा किंवा जेल क्रीम वगैरे लावून हे होण्यापेक्षा आपण तेल लावलेलं कधी पण चांगलं, त्यासाठी काढून ठेवलेलं आहे. चला मग इथंच व्हिडिओला एंड करते. माझं कसं आहे ना, एकदा बोलायला लागले ना तर कोणालाच ऐकत नाही, मग ते कोणी पण असू दे. चला माझ्या मैत्रिणी वैतागल्या असतील, म्हणते ताई व्हिडिओ कसला बनवला आहे आणि तू काय सांगतेस, तर सॉरी ताईंनो. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.